रामकृष्ण हरी, शुभ सकाळ. आज थोडासा व्हिडिओ बनवते मी सासू सुनाच्या याच्यावर. मी 2-3 व्हिडिओ टाकले ते पहिले पण सासू सुनाचे, तर त्याच्यावर मला कमेंट येत आहे खूप. तर 90% कमेंट चांगला येत आहे. 1% का एकच कमेंट मला एक येते सारखी सारखी, तुम्ही असे व्हिडिओ टाकत्या, सुनांच्या इज्जत घालवत्या, सासांची इज्जत घालवत्या, पोरींची इज्जत घालवत्या, असे व्हिडिओ टाकू नका, असं तसं. ती एक दिदी लई डोकं लावती माझ्या संग एक ताई. तर त्याच्यावर पण मी व्हिडिओ टाकला होता काल परवा. तर बाकीचे सगळे म्हणताय बा तुम्ही त्या बाईला का घाबरता, तुम्ही जे सत्य आहे तेच व्हिडिओ टाकले, जे आजच्या युगात जे चालू आहे तोच व्हिडिओ टाकला, तुम्ही तिला का घाबरता बा? टाका, तुम्हाला जे वाटेल ते व्हिडिओमध्ये टाका म्हणे तुम्ही. तर मला पण जे वाटेल ते नाही टाकते मी, पण मग जे सत्य आहे तेच टाकते. आजकाल चालूच आहे तसं, सून चांगली राहते तर सासू चांगली भेटत नाही, सासू चांगली राहते तर सून चांगली भेटत नाही, आजकाल युगात आहेच ते. त्याच्यावर मी टाकते तो व्हिडिओ. तर त्याच्यात काय एवढं वाईट वाटून घ्यायचं, जे खरी सत्य परिस्थिती तोच मी व्हिडिओ टाकते. तर मग आता परत मला कालच्या व्हिडिओला खूप कमेंट आल्या का बा मावशी तुम्ही टाका व्हिडिओ, काही घाबरायचं नाही त्या बाईच्या कमेंटला, असं तसं म्हणे, तुम्ही बोलतायत एकदम सत्य बोलताय, आजपर्यंत असं व्हिडिओ कोणीच टाकलेलं नाही आहे, एकदम खरं बोलताय म्हणे तुम्ही. असे प्रत्येकाच्या असे सगळं कमेंटमध्ये तेच जे आहे ते सगळं खरं बोलताय, एकदम खरं बोलताय. काही रडात्या, काही कमेंट करून सांगत्या, मावशी आम्हाला असा त्रास आहे, तुम्हाला तर आम्हाला तसा त्रास आहे. एक सासू म्हणती, ताई मी इतके कष्ट करते, माझ्या दोन्ही सुना मला सांभाळत नाही, मुलं पण सांभाळत नाही, त्रास द्या त्या. एक ताई म्हणती, ताई मावशी माझ्या लग्नाला 17 वर्षे झाले, माझी सासू मला खूप त्रास देती, कवर तिचं सहन करायचं. आणि तिला म्हटलं बाई अगं जाऊ दे, कवर तिच्यात रक्त आहे, तिच्यात ताकद आहे, तवर तुला त्रास देईल ती, नंतर आपाप मुंगी होऊन साखर खाईल. नाही म्हणे मावशी आता 17 वर्ष झाले कवर सहन करायचं म्हणे, तुम्ही बोलताय ते सगळं खरं आहे, पण हे कवर सहन करायचं म्हणे, सासा पण पाहणं कशा करताय म्हणे. बरोबर आहे. तर माझं एवढंच म्हणणं आहे सासांना पण का बायांनो तुम्ही पण नका त्रास देऊ सुनांना. तर आज असं आहे का सून चांगली भेटली तर सासू चांगली भेटत नाही, सासू चांगली भेटली तर सून चांगली भेटत नाही. आणि त्याच्यात एखाद्या सासूने जर त्रास दिला ना सुनाला तर ते 10 जणांना भोगावं लागतं. ते 10 जणांना म्हणजे भोवतं का बा सासा चांगल्या नाही, सासा चांगल्या नाही, अमक्याच्या सासून तसं केलं, तमक्याच्या सासून तसं केलं, तर ते 10 जणांना भोगावं लागतं. बायांनो आपलं युग म्हणजे आपल्या याच्यात काय झालं आहे, आपण किती कामं केले आणि कसं केलं आहे आणि कसं सासूरवास काढला आहे, तो आज कोणाला सांगून उपयोग नाही, काहीच उपयोग नाही सांगून. ते सांगितलं बी तरी ते काही मनावर धरणार नाही आपलंवालं कोणी. तर आपलं झालं गेलं गंगेला मिळालं, आपल्या इकडून पुढचे दिवस आपले कसे जातील याचा विचार करायचा आणि सुनांना पण त्रास द्यायचा नाही एवढा. ती बाई अक्षरशः म्हणजे कमेंटमध्ये असे रडून सांगत होती, का 17 वर्षे झाले, माझे मुलं किती मोठाले झाले, तरी मला ती सासू उठता बसता टोमणी देती, उठता बसता टोमणी देती. तिला म्हटलं बाई तू चार वेळेस तिला आई आई कर का काही सासूबाईला आत्या म्हणत असेल तर आत्याबाई आत्याबाई कर. तिला चार वेळेस तू प्रेमाने तिच्याजवळ जाय, आपाप तिला माया उत्पन्न होईल, नाही बोलणार ती. तर ती ताई ताई म्हणती मावशी मी सगळे प्रयत्न करून पाहिले पण ते तिची खोड काही टाकत नाही. तर असं एखाद्याच्या खोडीला औषध नसतं. काही दुखणं राहिलं ना त्याला काही इलाज करता येतो, त्याच्या दुखण्याला काही बी औषध देता येतं. पण एखाद्याची खोड जी असती ना त्या खोडीला औषध मिळत नाही. त्याची खोडीची झोळी जेव्हा फाटल तेव्हा ते त्या झोळीतून थोडी थोडी खोड गळत चालती, तेव्हा ते थोडं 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 आखडतं घेत चालतं. पण जोपर्यंत त्याची खोड गळत म्हणजे झोळी फाटत नाही तोपर्यंत त्याच्या खोडीला तुमच्याजवळ कोणाजवळच औषध नाही. तर असं आहे का कोणी बी सासू बी रावली ना तर ती बी सासू राहिली तर ती बी म्हणजे तिनं बी एवढा रुबाब करायला नाही पाहिजे पोरींवर. काही काही सासा इतका फायदा घेत्या, इतका गरिबाचा फायदा घेत्या. एखाद्या गरिबाची मुलगी जर करून आणली ना तर त्या सासूला असं वाटतं मी म्हणजे काय, मी म्हणजे काय, हे काय, हे या गरिबाचं यांना मी जसं सांगितलं तसं ऐकायचं आणि जसं सांगितलं तसं राहायचं. अहो गरिबाचा पण फायदा नका घेऊ तुम्ही. एखाद्या आपण आपण या जन्मात जरी श्रीमंत झालो किंवा आपण आपले आईबाप लय श्रीमंत असतील, पण पुढच्या जन्मात तुम्ही पण सून होणार परत, त्याचे भोग तुम्हाला भोगावं लागणार. काही काही सासांना अशी गर्व राहतो, असा गर्व राहतो काही काही सासांना, अक्कल तर कवडीची राहत नाही कमवायची, फक्त खायचं आणि कमवायचं. सासवायची तर अक्कल कवडीची राहत नाही, प्रगती वाढवायची अक्कल राहत नाही. फक्त त्यांना मीपणा दिसतो, मीपणा. तर असं पण नाही सासांनी करायला पाहिजे, सुनांना पण सांभाळून घ्यायला पाहिजे. ते गरिबाचं का लेकरू असाना त्याला आपण आणायला गेलो तर ते आपल्या घरी बळच नाही आलं, त्याला आपण करून आणलं सून घरी, तर ते आपल्या घरी बळच आलं का? नाही आलं. मग त्याला आपण सांभाळून घ्यायला पाहिजे. आणि ते लेकरूच आपला शेवट करणार आहे, म्हणून आपलं काही मुलगी नाही करायला येणार आहे शेवट. आपली मुलगी फक्त 4 दिवस आपल्याजवळ राहणार आहे. 4 दिवस राहील, रडल गागल, निघून जाईल, म्हणाल माझ्या आईची तब्येत खराब आहे, माझ्या आईची तब्येत खराब आहे, तिडूनच हाय हाय करील. म्हणून ती काय आपल्याजवळ येऊन बसणार नाही आपलं आवरायला, आपली सूनच आवरणार आहे. तर काही काही बायांचं म्हणजे अक्षरशः मला ती काल त्या सुनाने कमेंट करून सांगितलं का मावशी तुम्ही जसं व्हिडिओ टाकताय ना हा तुमचं सगळं खरं आहे म्हणे, पण तुम्ही सासांना बी बोला ना म्हणे काहीतरी म्हणे. तर म्हणून मला आज ते सासूवर बोलायची वेळ आली का सासांना तुम्ही पण सुधरा, नका गरिबाच्या लेकरांना त्रास देऊ. आणि असं गरिबाचं राहू का श्रीमंताचं राहू हे पण माझं चुकीचं आहे बोलणं. गरिबाचं राहू का श्रीमंताचं राहू, किती बी बाप श्रीमंत राहिला ना तो काही आणून देत नाही. त्या मुलीला तिचा संसार करावाच लागतो, तिला तिथं कष्ट करावंच लागतं, तिला तिचं तिचं आणि घेऊ पण नाही कोणत्या बी मुलीने आईबापाच्या श्रीमंताचं घमेंड घेऊ नये, गर्व करू नये.
का आईबापाने आपलं लग्न करून दिलं तर आपण आपल्या घरीच सुखी राहायचं. आपल्या घरात काही असो, कांदा, चटणी, मिरची तसंच राहायचं. कोणत्याही मुलीने असा गर्व करू नये. आणि तो जो जी मुलगी गर्व करेल ना, तीच मुलगी सासूला त्रास देते, असं आहे. आणि जी सासू गर्व करते ना स्वतःच्या घमेंडीचा, इष्टिकीचा, तर ती सासू पण सुनाला त्रास देते. तर असं एक करू नका तुम्ही अशी घमेंड. समजून घ्या समोरच्या व्यक्तीला, समोरच्या व्यक्तीला समजून घ्या. सुनांना पण तेच सांगते बाई, एखादी सासू चुकत असेल तिला चार वेळेस तुम्ही आई आई करा, ती बरोबर तुमच्याशी प्रेमाने बोलल. असं नाही का ती पण बोलणार नाही, ती पण बोलल. तिला बरोबर माया उत्पन्न होईल का नाही गाड्या, हे आपण याला नाही म्हणतो तरी हे चार चार वेळेस आपल्या पुढे येतं तोंड घेऊन, जाऊ दे बा, ती बरोबर तिला पण माया उत्पन्न होईल. आणि ज्या माझी एवढीच विनंती, ज्या सासूला लय घमेंड असेल ना श्रीमंतीची, तर त्या सासूला म्हणा बाई थोडंसं दुसऱ्याला पण सांभाळून घ्यायचा प्रयत्न करतो. तुझी घमेंड तुझ्या संग नाही येणार आहे किंवा तुझी श्रीमंती तुझ्या संग येणार नाही, काही तुझ्या संगती येणार नाही, सगळं खालीच राहील, सगळं खालीच राहील. तो इंदिरकर म्हणतो ना, टायमावर एक रुपया पण राहत नाही, तो एक रुपया बी एखादा सोयरा दारा खिशातून काढितो आणि कपाळाला लावितो. तो इंदिरकर म्हणतो ते काही खोटं नाही. तर तुझी श्रीमंती सगळी खाली राहील ती. तर तू आहे जीवन आपलं 2 दिवसाचं, आपण आजच हसून खेळून घ्या, आजच सगळ्यांमध्ये आनंद घ्या, सुनांमध्ये, नातांमध्ये, सोयऱ्यादाऱ्यांमध्ये, सगळ्यांमध्ये आजच आनंद घ्या. म्हणून काय तो आपलं म्हणत्या ना, आई गुचकीन गाई पुचकी, आपला देहाचा भरोसा नाही. तर या सासूची घमेंड कोणीही दाखवू नका. माझं एवढंच म्हणणं आहे. कसं मी जशी सुनावर व्हिडिओ टाकले तशी मी आता इथून पुढं सासूवर पण व्हिडिओ टाकणार आहे. मग बघा, मला करा कमेंट, कशा वाटतं तुम्ही माझे व्हिडिओ तुम्हाला. मी पण एक सासू आहे, माझ्या पण काही गोष्टी चुकत असतील, मी नाही म्हणत नाही, पण मी फक्त एक तासाची सासू होते. एक तासात माझा राग शांत होऊन जातो. माझी सून पण चार चार वेळेस माझ्याजवळ येते, मला चार चार वेळेस मम्मी मम्मी करते, तर मी विसरून जाते. किंवा माझ्याकडून काही चुकलं तर मी तिला आरोळ आवाज दिला का ती पण विसरून जाते. आम्ही लावून नाही धरत का कुठल्या गोष्टीची घमेंड नाही करत, कारण माणसाचा घडीचा भरोसा नाही राहिला आहे. माणूस कधी जाईल, कधी काय होईल, या माणसाचं काचेचं भांडं आहे, या माणसाचा कधीही भरोसा नाही. कधीही माणसाने घमेंड करू नये कोणत्या गोष्टीची. तर ती बाई इतकी म्हणजे स्वतःच्या जीवाचं हे करत होती, तिला तिच्या जीवाला वाटलं असेल ना का मी 17 वर्षापासून सासूचं सासूरवास काढते आणि ह्या मावशीने पाक असा सुनांवर व्हिडिओ टाकला. मग ते एखादी अशी लची राहती ना, ती सासूरवास काढती, अशा सगळ्यांनी काढती. तर सासांना तुम्ही पण सुधरावं. एका सासूमुळं 10 जणांना भोगावं लागतं. पोरींला आज पोरं असे वनवन करत फिरता, पोरी भेटून नाही राहिले. पोरीवालींना असं वाटतं का बुवा आमच्या मुलीचं चांगलं झालं पाहिजे, आमची मुलगी घरात बसली पाहिजे, आमच्या मुलीने शेतीकाम नाही केलं पाहिजे, असे लावून धरल्या पोरी पोरीवाल्यांनी. मुलं असे वनवन करत फिरताय. चांगले चांगल्यांचे शेतकऱ्यांचे, मोठे मोठे शेतकऱ्यांचे मुलांना मुली भेटून नाही राहिल्या.
ते का नाही भेटू राहिल्या का त्याला कारणीभूत या सासाचे काही गोष्टीला. नाही नाही एक मग ते मुलीवाले विचार करते, नाही बाई तिकडं दो चारच बिघे जमीन आहे आणि पुरीला लय काम करायला लावतील, याच्या बांधावर जायला लावतील, त्याच्या बांधावर जायला लावतील. मग हा विचार करते लोक आणि पोरी देती नाही. मग पोरी त्याचा गैरफायदा घेऊन पोरी हे करून टाकत्या, सगळं भंग करून टाकी त्या. मग त्याच्यामुळं सुधरा, अजून पण सुधरा, सासांनो सुधरा आणि सुनांनो पण सुधरा. आणि आता इथून पुढचे व्हिडिओ मी सासांवर टाकणार आहे, कारण मला सगळ्या कमेंट अशा येत आहे का मावशी नुसतं सुनांना नका बोलू, सासांना पण बोला तुम्ही. तर त्याच्यावर मी आता कमेंट टाकणार आहे आणि ह्या कमेंटला जोडी मला जे ज्यांनी ज्यांनी कमेंट टाकले आहे ना त्या पण त्याला कमेंट जोडणार आहे मी. का का ते बी त्रास देत आहे ते कमेंट पण. ती एक ताई मला कमेंट करते ना, ते त्या ताईला म्हणा मी याच्यात आता ते ज्यांनी कमेंट केलं ते कमेंट पण टाकते, तुम्ही वाचा त्या कमेंट कशा आहे आणि मग मला उत्तर द्या. बघा कसं वाटलं माझा व्हिडिओ. रामकृष्ण हरी.